पासष्ट लाखांची रोख रक्कम भरधाव वेगाने काराने घेऊन जाणाऱ्या कार चालकास पोलिसांनी सिनेस्टाईलने पाठलाग करून खामगाव नांदुरा मार्गावरील आमसरी जवळ पकडले. यावेळी कार चालकाने पळून जाण्याचा प्रयत्न केला असता झालेल्या झटपटीत एक पोलीस अधिकारी आणि एक कर्मचारी गंभीर जखमी झाले आहे. ही घटना पाच जुलै रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. विशेष म्हणजे सदर रक्कम ही सोन्याच्या व्यवहारातली असल्याचा संशय आहे. चालकाने खामगाव अकोला येथे सोने विकल्याचे समजते. पकडलेली कार नाशिक येथील महिला पोलीस कर्मचारी यांची असल्याचे आर टी ओ विभागात नोंद असून याबाबत एस पी दत्त यांना विचारले असता त्यांनी चौकशी सुरू असून चौकशीअंती कार कोणाची आहे हे समोर येईल. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार खामगाव अप्पर पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांना संशयितरित्या काराने मोठी रक्कम घेऊन जात असल्याची गुप्त माहिती मिळाली. या माहितीवरून अप्पर पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली ए एस पी पथकाचे प्रमुख P S I Pankaj Sapkale, Raghunath Jadhav, Gajanan Borse, Sandeep Taksal, Gajanan Aher, Ram Dhamode यांनी पाच जुलै रोजी पाच वाजेच्या सुमारास टावर चौक भागात नाकाबंदी करून वाहनाची चौकशी सुरू केली. यावेळी गुप्त माहितीनुसार संशयित कार क्रमांक एम एच पाच सी ए चार सात दोन एक येत असल्याचे दिसून आली. त्यामुळे पोलिसांनी कार थांबवण्याचा प्रयत्न केला असता कार चालकाने नायब पोलीस कॉन्स्टेबल यांच्या अंगावर गाडी घालून त्यांना जखमी करून पळ काढला. पुढे जलंब नाक्यावर सुद्धा P S I Solanke, Javed Shaikh, Jitesh Hiwade, Deepak Rathod, Praful Tekade यांच्यासह पोलिसांनी गाडी अडविण्याचा प्रयत्न केला असता कार चालकाने भरधाव वेगाने गाडी चालवीत पोलिसांना चकमा दिला. खामगाव पोलिसांनी नांदुरा पोलिसांना याबाबत माहिती देत दुसऱ्या गाडीने सिने स्टाईल कारचा पाठलाग सुरू केला. यावेळी खामगाव आणि नांदुरा पोलिसांनी यावेळी खामगाव आणि नांदुरा पोलिसांनी खामगाव नांदुरा मार्गावरील आमसरी फाट्याजवळ कारला पकडण्यात यशस्वी झाले. मात्र कार चालक हा कार पळविण्याच्या प्रयत्नातच होता. कार चालकास पकडताना चालकाच्या बाजूचा काच फुटल्याने पी एस I Sapkale यांच्या हाताला काच लागून गंभीर जखमी झाले. पोलिसांनी आरोपीस पकडून कारची झाडाझडती घेतली असता कारच्या मागच्या सीटमध्ये एक कप्पा दिसून आला आणि त्यामध्ये पासष्ट लाखांची रोकड आढळून आली. पोलिसांनी पंचासमक्ष रक्कम जमा करून आरोपीस अटक केली. यावेळी पोलिसांनी चौकशी केली असता आरोपीने त्याचे नाव मयूर नन्नवरे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार एरंडोल जळगाव असे सांगितले. यावेळी पोलिसांनी मोबाईल, कार आणि रोख रकमेसह पंच्याहत्तर लाखांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पुढील कारवाई सुरू होती.
अ, पोलीसने माझे आमचे पथक अपर पोलीस अधीक्षक कार्यालय खामगाव यांचे पथकाचे प्रभारी अ, पंकज सपकाले अ, पोलीस सब इन्स्पेक्टर यांना एक गोपनीय माहिती मिळाली होती. एक सस्पेक्टेड वाहन एम एच झिरो पाच सी ए सत्तेचाळीस एकवीस, M H zero five C A four seven two one या नंबरची एक इटिओस गाडी संशयित सबस्टन्स कॅरी करतोय अशा अ, त्यावर इन्फॉर्मेशन आला होता आणि त्या अनुषंगाने आमची परवानगीने अ, पथकचे अ, प्रभारी आणि प पथकचे इतर इतर अंमलदार पोलीस हवालदार बोरसे, पोलीस पोलीस नाईक अ, गजानन आहेर अ, आणि रघुनाथ जाधव आणि संदीप टाकसाल तसेच राम राम धामोडे यांनी अ, नाकाबंदी करून त्या गाडीचा अ, शोध घेण्याचा आणि त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. ती गाडी अंदाजे साडे अ, चार ते साडेपाच दरम्यान अ, ती गाडी नाकाबंदीमध्ये आढळून आली आणि त्या गाडीला आमच्या पथकाने त्यांची ओळख देऊन थांबण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या गाडीचा जे चालक होता त्यांनी न थांबता आमच्या पथकाचे एक अंमलदार गजानन आहेर यांचे अ, यांचेवर अंगात गाडी गाडी घालून त्यांचे पायाला अ, गंभीर जखमी केले. त्यानंतर आमच्या पथकाने त्या गाडीचा पाठलाग केला. तर त्याचबरोबर अ, पुढे नांदुरा पोलीस स्टेशनची अ, मदत घेऊन नाकाबंदी लावण्याचा प्रयत्न केला आणि नांदुरा पोलीसकडून नाकाबंदी लावण्यात आली आणि या गाडीचा पाठलाग करता करता आमच्या पथकाने त्या गाडीला नांदुराचे जवळ त्यांना ताब्यात घेण्यात आला आणि तेव्हाही त्यांनी अ, बरेच ऑब्स्ट्रक्शन क्रिएट केले आणि आमचे पथकाच आमचे पथकाचे प्रमुख अ, प्रभारी अ, अ, पंकज सपकाळे यांना पण त्यांनी इंज्युअर केला. एकूण दोन, अ, एक अधिकारी आणि एक अंमलदार यामध्ये इंजर्ड आहे आणि या ड्रायव्हरला माहिती असताना की समोरचे माणूस अ, पोलीस अधिकारी आणि अंमलदार आहे, त्यांनी त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि अ, त्यानंतर त्यांना थांबवून त्यांना ताब्यात घेऊन इतर पोलीस, अ, नांदुरा पोलीस आणि खामगावचे पण इतर पोलीस अंमलदार यांची मदतीने त्या गाडीला आणि त्या चालकला ताब्यात घेण्यात आला. त्यानंतर अ, शासकीय पंचासमक्ष त्या गाडीची झडती घेण्यात आली. झडतीच्या वेळी त्या गाडीमध्ये काही अ, त्याची बॅक सीटमध्ये एक स्पेशल लॉकर तयार करून काही अ, पॅकेटमध्ये वस्तू ठेवण्यात आली असे आपल्याला एकूण.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.